Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आमच्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी येणारे वेगवेगळ्या प्रकारचे गणितं तुम्हाला सोडवून दिले जातात. त्याचप्रमाणे ते गणित सोडवण्यासाठी जे सोप्या सोप्या ट्रिक्स आहेत किंवा जे सोप्या पद्धती आहेत त्या तुम्हाला सांगितल्या जातात. तुम्ही जर आतापर्यंत जर आमचे जर व्हिडिओ बघितले नसेल किंवा चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे जे व्हिडिओ अपलोड होणार आहेत जे तुमच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूपच महत्त्वाचे असणार आहे किंवा यातलंच एका दुसरं गणित तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये किंमत चेंज होऊन किंवा व्हॅल्यू चेंज होऊन येऊ शकतं. त्यामुळं दिलेल्या व्हिडिओचा किंवा दिलेल्या गणिताचा तुम्ही जास्तीत जास्त सराव केला पाहिजे. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. जर x छेद 7 अधिक x अधिक 1 छेद 3 बरोबर 7 तर x वर्ग बरोबर किती? तर बघा, मी पहिल्यांदा गणित लिहून घेतो. X अधिक 1 छेद 3 बरोबर 7. तर पहिल्यांदा त्यांनी काय दिलंय ते बघायचं आणि त्यांनी काय विचारलंय ते बघायचं. तर आता बघा, ह्या प्रकारचं गणित सोडवण्यासाठी मला पहिल्यांदा लसावी काढायला लागणार आहे किंवा मी पहिल्यांदा इथं तिरकस गुणाकार करतोय. तिरकस गुणाकार म्हणजे किती? 3 गुणिले 7 किंवा 3 गुणिले x किती येणार? 3x अधिक 7 कंसात x अधिक 1 भागिले तिरकस गुणाकार केला 7 तरी किती येणार आहे? 21 बरोबर 7. तर आता 21 काय इकडे भागाकार आहे, तिकडे गेल्यावर काय होणार आहे? गुणाकारात होणार आहे. म्हणजे काय होणार आहे? 3x आहे तसं अधिक, आता हे 7 ना आतमध्ये मी गुणतो 7x अधिक 7, 7x अधिक 7 बरोबर 7 गुणिले 21. तर 21 इकडे भागाकार आहे, तिकडे गेल्यावर काय होणार? गुणाकार होणार आहे. आता 7x 3x आणि 7x, तर x x च्या जे टर्म आहेत त्यांची मी बेरीज करतो, किती येणार आहे? 10x. 7 अधिक 3 किती? 10 अधिक 7 बरोबर 21 सत्ते किती? 1 4 7 147. 7 1 7, 7 2 14. तर अधिक 7 तिकडे गेल्यावर काय होणार आहे? वजा 7 होणार आहे. म्हणजेच काय होणार आहे? 10x बरोबर 147 वजा 7, तर किती येणार आहे उत्तर? 140. पण हे कशाची? 10x ची किंमत आहे. 10x बरोबर 140. तर x च्या गुणाकारामध्ये काय 10 आहे, तर मला फक्त x पाहिजे आहे, म्हणजे मी काय करणार? 10 इकडे गुणणार, म्हणजे येणार x बरोबर 140 भागिले 10. तर x बरोबर घेणार 0 0 गेला 14, x आला माझा 14. तर समजा इथं तुम्हाला ऑप्शन दिले असतील, ऑप्शन दिले असतील तर काय येणार? पहिला ऑप्शन ते देणार 14, दुसरा देणार त्यांनी 15, तिसरा देणार किती? 196 आणि चौथा देणार 169. तर पहिल्यांदा बघा तुमचं उत्तर 14 आलं, तर लगेच 14ला गोल करायचा नाही. तर त्यांनी आपल्याला काय विचारलंय? त्यांनी आपल्याला विचारलंय x चा वर्ग. विचारले काय ते बघायचं. तुमचं उत्तर आलं, तुम्ही काय करता आनंदाच्या भरामध्ये जे उत्तर पहिलं दिसतं त्याला तुम्ही गोल करून मोकळवता, पण तसं करायचं नाही. तर काय करायचं? x बरोबर 14, तर x बरोबर 14 आले, पण विचारलंय की आपल्याला x चा वर्ग, म्हणजे मला काय करायला लागणार आहे? या 14चा काय करायला लागणार आहे? वर्ग. x वर्ग म्हणजे काय येणार आहे? 14चा वर्ग. तर 14चा वर्ग जर तुम्हाला पाठ नसेल तर तुम्हाला पाठ करणं गरजेचं आहे, किंवा मग 14 गुणिले 14 हे करून तुम्हाला हे सोडवावं लागणार आहे. पण यामध्ये काय करणार आहे, तुमचा वेळ जाणार आहे. त्यापेक्षा तुम्ही 1 ते 20 पर्यंतचे वर्ग मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दिलेत, तो जरी व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आय बटनवर एक प्लेलिस्ट येईल, त्यामध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर 14चा वर्ग बघा किती येणार आहे, 196. तर 196 हा 14चा वर्ग आहे. तर 196 माझा ऑप्शन कोणता आहे, तर तिसरा ऑप्शन आहे. म्हणजेच काय येणार आहे, तिसरं जे उत्तर आहे ते माझं काय बरोबर असणार आहे, तिथं मी गोल करतो. पण पहिलं बघा 14, 14 आपला एक्स आलाय आणि विचारलंय किती, एक्स वर्ग. तर परीक्षेला तुम्हाला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की उत्तर जरी आलं तर जे तुमचं चुकीचं उत्तर आहे ते तुम्हाला पर्यायीमध्ये असणार आहेच, का तर तुम्ही चुकावं किंवा तुमच्या गडबडीमध्ये मार्क जावे यासाठी ते ऑलरेडी ऑप्शनमध्ये त्यांनी दिलेलं असतं. पण तुम्ही काय करायचं आहे, विचारलंय काय हे बघायचं आहे आणि नंतरच तुम्ही त्यामध्ये गोल करायचं. तर ठीक आहे, इथं आपला प्रश्न पूर्ण झाला. आपलं याचं उत्तर आहे ते 196. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.